नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर jilha nyayalaya bharti 2023 मध्ये लिपिक व शिपाई आणि हमाल भरतीच्या जागा निघालेल्या आहेत. तर त्या संदर्भामध्ये आपण प्रीवियस इयर्स क्वेश्चन पत्रिका क्रमांक 21 आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे जी एक्झाम आहे ते TCS पॅटर्ननुसार होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी 10 वाजता जिल्हा न्यायालय भरतीचा प्रीवियस इयर्स क्वेश्चन पत्रिकेचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की भिल्ल ही जमात प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नंदुरबार. तर भिल्ल हे जमात प्रामुख्याने नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आढळते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, Central Institute of Cotton Research हे कोठे आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नागपूर. तर Central Institute of Cotton Research हे नागपूर या ठिकाणी आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, महात्मा गांधींनी वर्धा येथे ग्राम सेवाग्राम आश्रमाची स्थापना ही कोणत्या वर्षी केली? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 1936. तर महात्मा गांधींनी वर्धा येथे सेवाग्राम आश्रमाची स्थापना ही 1936 या वर्षी केली. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, 1922 मध्ये स्थापन झालेल्या स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चित्तरंजन दास. तर 1922 मध्ये स्थापन झालेल्या स्वराज पक्षाचे अध्यक्ष हे चित्तरंजन दास होते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, थोर समाज सुधारक गोपाळ गणेश आगरकर हे मूळचे कोणत्या तालुक्यातील होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कराड. तर थोर समाज सुधारक गोपाळ गणेश आगरकर हे मूळचे कराड या तालुक्यातील होते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, वॉकर कप हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गोल्फ. तर वॉकर कप हे गोल्फ या खेळाशी काय संबंधित आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार ग्रामपंचायतीची स्थापना होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कलम 40. तर भारतीय राज्यघटनेच्या कलम 40 या कलमानुसार ग्रामपंचायतीची स्थापना होते.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, भरतनाट्यम नृत्य हे कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तमिळनाडू. तर भरतनाट्यम नृत्य हे तमिळनाडू या राज्याशी संबंधित आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, सुबोध रत्नाकर हा काव्यसंग्रह कोणी लिहिला? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सावित्रीबाई फुले. तर सुबोध रत्नाकर हा काव्यसंग्रह सावित्रीबाई फुले यांनी लिहिला. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना कोणी केली? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रासबिहारी बोस. तर इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना ही रासबिहारी बोस यांनी केली. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, चांदोली या जलाशयाचे नाव काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वसंत सागर. तर चांदोली या जलाशयाचे नाव वसंत सागर हे आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, महाराष्ट्रातील कोरडवाहू शेती संशोधन केंद्र हे कोठे आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सोलापूर. तर महाराष्ट्रातील कोरडवाहू शेती संशोधन केंद्र हे सोलापूर या जिल्ह्यामध्ये आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, मानवी हक्क दिन हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 10 डिसेंबर. तर मानवी हक्क दिवस हा आपण 10 डिसेंबरला साजरा करत असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा, राहू या मराठी कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी NS Inamdar. तर राहू या मराठी कादंबरीचे लेखक हे NS Inamdar हे आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर भोपाळ वायू दुर्घटनेतील कोणता वायू बाहेर पडला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मिथेल आयसोसायनेट. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या जिल्हा न्यायालय भरतीच्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पत्रिका पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 10 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.